नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर शांतिनिकेतन पब्लिक शाळेतर्फे मॅरेथॉन स्पर्धा. खुल्या गटात अनंत गावकर, शुभांगी हलगेकर प्रथम. अठरा वर्षाखालील गटात ज्ञानदेव शिंदे, पूजा हलगेकर, तर चौदा वर्षाखालील गटात सोमनाथ हलगेकर, प्रियांका देवलतकर प्रथम. मॅरेथॉन स्पर्धेत हजारो युवक व बाल शालेय विद्यार्थ्यांचा समावेश. खानापूर तोपिंगट्टी श्री महालक्ष्मी एज्युकेशन सोसायटी संचलित शांतिनिकेतन पब्लिक स्कूलच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत खुल्या गटात आबनाळीचा अनंत गावकर तर खुल्या महिला गटात शुभांगी हलगेकर प्रथम आले आहेत. तर अठरा वर्षाखालील गटात ज्ञानदेव शिंदे, पूजा हलगेकर, तर चौदा वर्षाखालील गटात सोमनाथ हलगेकर, प्रियांका देवलकर प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर यावर्षीचे चॅम्पियनशिप गर्लगुंजी येथील माऊली हायस्कूल विद्यार्थिनींनी पटकावले आहे. या स्पर्धांचे उद्घाटन महालक्ष्मी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तथा खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठल हलगेकर यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेमध्ये चौदा वर्षाखालील व अठरा वर्षाखालील तसेच ओपन अशा एक हजार विद्यार्थिनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. मुलांचे गट व मुलींचे गट असे दोन वेगवेगळे गट तयार करून त्यांना रोख बक्षिसे ठेवण्यात आली होती. शांतिनिकेतन पब्लिक स्कूलच्या प्राचार्या स्वाती कमल पाठक यांनी उपस्थितांचे स्वागत करून या मॅरेथॉन स्पर्धेचे उद्देश मांडले. यावेळी बोलताना आमदार विठ्ठल हलगेकर म्हणाले, गेल्या आठ वर्षापासून शांतिनिकेतन पब्लिक स्कूलमध्ये या मॅरेथॉन स्पर्धांचे आयोजन केले जात आहे. या स्पर्धेला दरवर्षी अनेक शाळातील विद्यार्थी व पालकांनी दिलेला प्रतिसाद हा उल्लेखनीय असल्याचा गौरवही त्यांनी यावेळी केला.
मॅरेथॉन रेस आज सकाळी आठ वाजल्यापासून सुरू झाली आणि या मॅरेथॉनचं आठवं वर्ष या दिवशीच संपन्न होत आहे. प्रत्येक वर्षी या मॅरेथॉनमध्ये शांतिनिकेतन म्हणजे खानापूरच्या आसपासच्या विशेष शाळा याच्यामध्ये जास्त भाग घेतात आणि जे रनिंगमध्ये इव्हेंटमध्ये चांगलं काम करतात अशा शाळेतील खानापूर तालुक्यातील संपूर्ण शाळेतील एक दोन एक दोन विद्यार्थी याच्यामध्ये भाग घेतात. जवळजवळ प्रत्येक वर्षी हजार ते पंधराशे मुलं या रेसमध्ये भाग घेतात. आम्ही महालक्ष्मी ग्रुपच्या वतीनं आम्ही एक विशेष प्राधान्य म्हणून त्या मुलांना, मुला मुलींना प्रत्येक गटाला दहा दहा बक्षीस देत असतो आहे. प्रत्येक वर्षी टी शर्टचं वितरण होत असतं आहे आणि मुलामध्ये एक रनिंग इव्हेंट एक चांगला एक चांगला एक उपक्रम की ज्याच्यामुळं विद्यार्थ्यामध्ये स्पोर्ट्समनशिप निर्माण होते आणि याच्यातून बरेच असे विद्यार्थी मिलिटरीमध्ये जाऊ शकतात किंवा आयुष्यामध्ये त्यांचं हेल्थसुद्धा, जे रनिंग इव्हेंटमध्ये भाग घेतात ते विद्यार्थ्यांचं हेल्थसुद्धा अतिउत्तमरित्या असतं आहे. आणि खानापूर तालुक्यातील मुलंही अति चांगली सदृढ मुलं त्या इव्हेंटमध्ये अतिउत्साहानं भाग घेतात. त्याच्यामुळं त्यांचा आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्यांचं भविष्य घडत असतं आहे. आणि म्हणून आम्ही दरवर्षी एक इव्हेंट म्हणून महालक्ष्मी ग्रुपच्या वतीनं करत असतो आहे. तेव्हा मी या वर्षीसुद्धा भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांचे, त्यांच्या पालकांचे, त्यांच्या शाळांचे, त्या शाळेतील हेडमास्टर्स, त्याबरोबर ते पी ई शिक्षक यांचे मी या माध्यमातून अभिनंदन करतो आहे. आणि असंच सहकार्य प्रत्येक वर्षी तुम्ही करावं. प्रत्येकाला बक्षीस मिळेलच असं नाही, परंतु आपल्या आरोग्यासाठी पळा ही एक आमची भूमिका आहे. तेव्हा सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
सदर स्पर्धा संपल्यानंतर झालेल्या बक्षीस वितरण कार्यक्रमात आमदार विठ्ठल हलगेकर यांच्यासह महालक्ष्मी ग्रुपचे संस्थापक संस्थापक मंडळ, तालुका पत्रकार संघटनेचे पदाधिकारी यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर महालक्ष्मी ग्रुपचे उपाध्यक्ष विठ्ठल करंबळकर, शांतिनिकेतन पब्लिक स्कूलचे सचिव आर एस पाटील, पत्रकार प्रसन्ना कुलकर्णी, पत्रकार पिराजी कुराडे यांच्यासह संचालक मंडळ उपस्थित होते. शेवटी सहशिक्षिका मनीषा हलगेकर यांनी आभार मानले. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये खुल्या गटात आनंद गावकर आबनाळी, व्यंकट गाडी गुंजी, गोपाल दावतार बिडी यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावले. तर मुलींच्या खुल्या गटात शुभांगी हलगेकर गव्हर्नमेंट कॉलेज खानापूर, सानिका हंगीरकर ताराराणी कॉलेज खानापूर, स्नेहल गोरल न्यू पीयूसी कॉलेज खानापूर यांनी, तर अठरा वर्षाखालील पुरुष गटात ज्ञानदेव शिंदे खानापूर, वेदांत होसूरकर खानापूर, परसराम सावंत आमटे यांनी, तर मुलींच्या गटात प्रियांका हंगीरकर महालक्ष्मी हायस्कूल तोपिनकट्टी, सरस्वती वड्डेबैलकर माऊली विद्यालय गर्लगुंजी, श्रेया कोलेकर माऊली विद्यालय गर्लगुंजी यांनी.
तर चौदा वर्षाखालील मुलांच्या गटात सोमनाथ सोमनाथ हंगीरकर तोपिनकट्टी, महंतेश पाटील ओलमणी, वैभव गोरे गर्लगुंजी या प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी क्रमांक पटकावला आहे. क्रमांक पटकावले. तर मुलींच्या गटात प्रियंका देवलतकर येडोगा, गायत्री भेकणे गर्लगुंजी, भक्ती देवलतकर येडोगा यांनी विजय मिळवला आहे. या सर्व विद्यार्थ्यांना रोख बक्षिसे, प्रमाणपत्र देऊन यावेळी गौरविण्यात आले. आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.